Natural Sugar and Allied Industries Limited अंतर्गत जे आहे ते सुपर केन नर्सरीचं जे आहे ते प्रयोग इथं शेतकरी करत आहेत. सभासद शेतकरी आहेत, रामलिंग बिडवे त्यांचं नाव. तर इथं सुपर केन नर्सरी तंत्रज्ञानाचा अवलंब करून जे आहे ते घरच्या घरी रोप शेतकरी करतायत. ह्याच्यात उत्पादन खर्च जो काय आपला शेतकऱ्यांचा होतो तो कमी होणार आहे. हे करत असताना आपण कशा पद्धतीनं काळजी घ्यायची त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर असे जे काही पांगशा फुटलेले जे काही डोळे आहेत ते आपल्याला जे आहे ते टाळायचे आहेत. दुसरा विषय, आता मामा हा डोळा कुठं होता, हे कांडी कुठं होती, ह्याच्यामध्ये घेतली होती ना आपण?
हा, नव्हती घेतली त्याच्यात, नव्हती घेतली.
हा, नाही नाही, इथं होती ना आता मागाशी. हा, नाही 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 नाही, ही घेतली होती, ही डोळा नसलेली, ह्यांना माहिती.
ही दुसरी आहे. नाही नाही, हीच आहे. हे.
हा, तर हे जे अशा पद्धतीचे जे काही कांड्या तुम्ही ठेवताय तर काळजी आपल्याला एवढीच घ्यायची आहे की ह्याचा जो काही डोळा आहे तो व्यवस्थित आहे का नाही ते पाहणं.
हा.
आणि इथं जर तुम्ही बघितलं तर कांडी जी आहे ते थोडीशी फणसलेली आहे. तर काळजी एवढीच घ्यायची आपल्याला की आपण जे काही हत्या मारतोय त्या हत्याला व्यवस्थित धार तुम्ही लावणं गरजेचं आहे आणि नंतरच कांडी जी आहे ती व्यवस्थित कट करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं कांड्या फणसलेल्या नाही पाहिजे, ही थोडी काळजी. कधी कधी काय होतंय, लेबरचा हात असा थोडं तिरकस लागणे ह्या सुद्धा गोष्टी होतात. तर जो व्यवस्थित कट करतोय अशा व्यक्तीकडून जे आहे ते आपण कटिंग करणं गरजेचं आहे.
ते पटकन हाताला ती
आणि डोळा जो काही नुकसान झालेले डोळे जे ते आपण ह्याच्यामध्ये ठेवू नका. काय होतंय आता ह्याला डोळाच नाही आणि हे आपण इथं ठेवलंय तर हे उगवणार नाही. म्हणजे कधी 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 काय होतं माणसाचं, अरे हे तंत्रज्ञान फेल आहे असा एखाद्या वेळेस चुकीचा समज जो आहे तो होऊ शकतो. त्याच्यामुळं कांडी मारताना आणि डोळे आपण इथं व्यवस्थित ठेवताना जो आहे तो काळजी ही घेणं गरजेचं आहे. फणसलेली किंवा डोळा नसलेल्या कांड्या आपण ठेवायच्या नाही. दुसरा विषय आणखीन अशा पांगशा फुटलेले जे आहे ते डोळे आपल्याला घ्यायचे नाहीत.
पटकन हाताला.
दुसरा आणखीन इथं ठेवत असताना जे आहे ते डोळा जो आहे तो वरच्या साईडला आला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे.
आथराच्या
दुसरा आणखीन त्याच्या पुढे जाऊन बेणे प्रक्रिया ही सर्व शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते आता जसं आपण इथं पाहतोय की ह्या शेतकरी महोदयांनी इलेक्ट्रॉन म्हणजे UPL कंपनीचं हे इलेक्ट्रॉन त्यांनी आणलेलं आहे, ज्याच्यामध्ये अजोजिस्ट्रोबिन नावाचा एक घटक आहे, आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. पुन्हा थायफेनेट मिथिल हे सुद्धा आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे आणि थायमिथॉक्झाम हे आंतरप्रवाही निओनिकोटिनॉइड ग्रुपमधलं कीटकनाशक आहे.
ती बरा.
असे तीन कॉम्बिनेशन असलेलं जे आहे ते हे कीटनाशक त्यांनी वापरलेलं आहे, लिटरला 2 मिली याप्रमाणे. हे करत असताना काय केलेलं आहे त्यांनी, अशा पद्धतीचा टब घेतलेला आहे. ह्या टबमध्ये किती पाणी घेतलं?
त्याच्यामध्ये 30 लिटर पाणी घेतलं.
एक 30 लिटर पाणी, 25 ते 30 लिटर पाणी जे आहे ते त्यांनी घेतलेलं आहे.
25 लिटर.
आता बरेचसे शेतकरी काय करतात की ह्याच्यामध्ये हात उगाच घालत बसतात, ह्याला जास्त हे करत बसतात. असं आपल्याला करायचं नाहीये. काय करायचंय, कांडी मारली की कांडी मारून काय करायचंय की जशी ह्यांनी जी आहे ती ही जुनी साडी आहे, चौकोनी साडी जी आहे ते अशा पद्धतीने हे तयार केलेली आहे. मामा पलीकडून जरा, हा, अशा पद्धतीची ही साडी जी आहे ते तसंच ही अशा पद्धतीची साडी आपल्याला काय करायची, ह्या टबमध्ये जी काही द्रावण तयार केलेले कीटनाशकाचं त्याच्यामध्ये हे टाकायचे आणि ही साडी अशीच ठेवून ह्याच्यावर जे आहे ते कांड्या टाकायच्या आणि फक्त काठीनं काय करायचंय, हे व्यवस्थित जे बुडत नाहीये ते किंवा जेवढं अपेक्षित आहे तेवढ्याच फक्त कांड्या आपण घ्यायच्या आणि हे सगळं बुडायला पाहिजे अशा पद्धतीने हे करायचंय. हे टाकल्याच्या नंतर 15 मिनिट जे आहे ते हे असंच ठेवून नंतर जे आहे ते दोन्हीकडून दोन माणसांना धरून जे आहे ते ही साडी जी आहे ते उचलायची आणि जे जिथं आपण लागवड करणार आहे तिथं जे आहे ते हे कांडे जे आहे ते आपण घेऊन जायचे.
हात घाल ना. हात घाल ना.
त्याच्यामुळं कीटनाशक जे आहे ते सुरक्षित हाताळणी जी आहे ती इथं त्याची होणार आहे. हे झाल्याच्या नंतर आता तुम्ही इथं हे टाकलं तर पाण्याचं कशा पद्धतीने केलं आणि तुमच्याकडे काय पाणी देण्यासाठी तुम्ही शावरिंगसाठी काय केलं ते सांगा थोडं.
हे आपण शावर आणला इकत लातूरवरून.
बर,
आपल्याकडं ऑलरेडी ठिबकची पहिली एक नळी होती.
नळी आहे घ्या मामा. होय, अखंड नळी.
त्या नळीला हा अखंड नळी, त्याला ड्रिपर नाही, म्हणजे जे की बगीचेमध्ये आपण नॉच मारून करतो त्याच्यातून.
हा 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 हो बरोबर आहे. हा हा
आणि त्याला काय केलं आपण, हा जोडून पाईपलाईनच्या प्रेशरनं
तिथं आहे तोंड. हा हा
त्याला हा असा लावलेला आहे.
बस ओके.
तिकडे पाईपलाईन म्हणून एक तुटी बसवलेली आहे, तिकडून तुटी चालू करून हा असा दाबून धरला की पावसासारखं शावरसारखं पाणी पडतं.
हो, पावसासारखं पाणी जे आहे ते ह्याच्यात पडतंय, म्हणजे बजबज होत नाही म्हणजे किंवा पचपच जे आहे ते इथं होत नाही.
हा, होत नाही.
तर शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं तुम्ही हे सुद्धा जुगाड जे आहे ते पाणी देण्यासाठी करू शकता. ह्याची किंमत किती पडली तुम्हाला हे?
हे 300 रुपयाला.
अशा पद्धतीने तुम्ही हे जे आहे ते शावर तुम्ही आणू शकता आणि या माध्यमातून असं नॉर्मल नॉर्मल पाणी जे आहे ते आपल्याला द्यायचे. फार असं पचपच इथं होऊ द्यायचं नाही, तर लगेच लक्षात येते आपल्याला एकदम वापसा आहे असं, म्हणजे जास्त काही असं पाणी साचून राहिलेलं नाही. अपेक्षित जो काही ओलावा कांडी उगून येण्यासाठी लागणार आहे तो आपल्याला गेला पाहिजे आणि खालची माती पण थोडीशी ओलसर झाली पाहिजे, अशा पद्धतीने आपण पाणी द्यायचं आहे. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर जे आहे ते अशा पद्धतीने जसं ह्यांनी जे आहे ते त्या ऊसाची जी काही पाचट निघालेली आहे त्याचा जो आहे तो एक नाजूक मुलामा जो आहे तो आपल्याला अशा पद्धतीनं द्यायचा आहे. एक 7 ते 8 दिवसामध्ये जे आहे ते इथं चांगली जी आहे ते वाढ आपल्याला झालेली दिसेल. सोबत आता ह्याच्यात आणखीन एक करायचं आहे, वसंत जे काही आपलं ऊर्जा आहे किंवा आपण जे काही प्रोडक्ट वापरतोय VSIचे, तर त्याच्यामध्ये हरितके नावाचा एक प्रोडक्ट आहे, तर ते आपल्याला घ्यायचं आहे. 1 लिटर पाण्यामध्ये 10 मिलीपर्यंत आपण घेऊ शकतो आणि ह्याच पाण्यावर जे आहे ते आपण त्याचं जे आहे ते किंवा आपला जो काही स्प्रे पंप आहे त्याच्यानं सुद्धा जे आहे ते आपण त्याची जर इथं फवारणी केली तर त्याच्यामध्ये ॲसिटोबॅक्टर आहे, नत्र स्थिरीकरण करणारे त्याचं जे आहे ते तिथं जीवाणू आहेत, तर त्यांचा सुद्धा इथं जे आहे ते ह्याच्या वाढीसाठी जे आहे ते फायदा तिथं आपल्याला होणार आहे. या पद्धतीनं जे आहे ते आपण सुपर केन नर्सरीचं जे आहे ते उपयोग आपल्याला करायचा आहे. आणखीन काय थोडं.